बागवान. मला दहावीच्या बोर्डाच्या पेपरमध्ये 91.60% मिळाले. माझ्या या यशात माझा परिवार, माझे शिक्षक, माझ्या मित्रमैत्रिणी यांची भागीदारी आहे. आणि आमच्या आमच्या बागवान कुटुंबाला पहिल्यापासूनच शिक्षणाचा प्रवाह आमच्या बागवान कुटुंबात होता आणि मी तो शिक्षणाचा वसा पुढे नेण्याचा प्रयत्न करेन. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या सोबत होते, यांना सहकार्य करत होते. गुलाबभाई बागवान असं त्यांचं नाव होते. त्यांनी त्यांच्याबरोबर शिक्षण संस्थेच्या स्थापनेसाठी खूप कष्ट घेतले आणि माझे नशीब हे की मी त्याच घरात जन्मली आणि ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान हे माझे आजोबाच आहेत. ते पण याच कुटुंबात जन्मले आणि त्यांचे मार्गदर्शन मला लाभले. मला माझ्या पूर्ण परिवाराचे मार्गदर्शन लाभले आणि त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकले, नाहीतर मी इथपर्यंत पोहोचू शकले नसते. आणि अभ्यासाचं वेळापत्रक केलंच तर मी दिवसातून 8-10 तास अभ्यास करायचे, थोडा वेळ घरात द्यायचे आणि थोडा वेळ मित्रमैत्रिणींना द्यायचे, जेणेकरून मला मित्रमैत्रिणींमुळे जास्त अभ्यासाचं टेन्शन यायचं नाही. आणि मग असं करून करून मी अभ्यास केला आणि मग आता इथपर्यंत पोहोचू शकले.
माझी नात आहे, तिला आमचे चुलते गुलाबभाई हसनभाई बागवान यांचं मार्गदर्शन होतं, आपलं त्यांचा वारसा होता. त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या वारशामुळं ती इथपर्यंत अभ्यास करून पोचलेली आहे. तिचा वारसा चालवते. ते कर्मवीर भाऊराव पाटलांचे विद्यार्थी होते. नंतर बाळासाहेब बागवान आमचे बंधू थोरले, त्यांचं बी मार्गदर्शन होतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चाललो आहे आणि आमची ही नात त्यांनी मार्गदर्शन केल्यामुळं इतकेपर्यंत पोचली.
थोरले चुलते हाजी कयूमभाई मकबूलभाई बागवान आणि ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान यांचे सख्खे बंधू यांची नात खुशनुदी मुबीन बागवान ही यंदा दहावी परीक्षेला बसली होती. ती अक्षरशः कष्ट करून सर्व मुलांसारखं तिनं कष्ट केलं, दिवसरात्र अभ्यास करून फार चांगलं यश संपादन केलं तिनं. हे आमच्या बागवान कुटुंबियांसाठी फार आनंदाची गोष्ट आहे. तिला एकंदरीत 91.60% एवढे दहावीच्या परीक्षेमध्ये गुण मिळालेले आहेत. आमच्या सर्व बागवान कुटुंबियांसाठी ही आनंदाची बाब आहे. आमच्या सगळ्यांच्या वतीनं तिला आम्ही पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसेच आमच्या इतर बागवान परिवारातील जे आहेत, तसं आमचा आयानही उत्तीर्ण झाला आहे, त्याच्याबद्दलही आम्हाला आनंद आहे. आम्ही सगळ्यांच्या वतीनं आनंद उत्साह साजरा करत आहोत. एवढं बोलून मी थांबतो.